प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर हा व्हिडिओ माझ्या वारकरी बंधूंना विनंती आहे की तुम्ही खरंच ध्यान देऊन ऐका की वारकरी संप्रदायाच्या अगोदर नाथ संप्रदाय होता आणि नाथ संप्रदायामध्ये जी गोष्ट ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा जगाला समजावला त्याबद्दल आम्ही हरिपाठामध्ये आयुष्यभर म्हणत आलो, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्रतयाचा, मच्छिंद्राने बोध गोरक्षा शिकेला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती गोरक्ष ओळला, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले ज्ञानदेवा सार. आता इथे लक्ष दिलं तर बघा, मच्छिंद्राने बोध, बोध या शब्दाखाली अंडरलाईन करा. बोध म्हणजे ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म, ज्ञानाची खून. मच्छिंद्राने बोध गोरक्षा शिकेला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, म्हणजे गोरक्ष हा गहिनी नाथांना ज्ञान द्यायला गेले. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, आणि गहिनीनाथांनी तो प्रसाद, तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचे खून, ज्ञानाचं वर्म खरं तर निवृत्तीनाथांना समजावून सांगितलं, तो प्रसाद त्यांना दिला. म्हणून म्हणलंय गहिनी प्रसादे, प्र म्हणजे प्रत्यक्ष, सा म्हणजे साक्षात आणि द म्हणजे प्रभू परमात्म्याचं दर्शन. खरं तर निवृत्तीनाथ दादांना घडवून आणलं गहिनीनाथांनी तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध देऊन. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले ज्ञानदेवा सार. ज्ञानदेवांना ते सार निवृत्तीनाथ दादांनी समजावून सांगितलं आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण आणि दिदले संपूर्ण माझे हाती. तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म खरं तर समजावून सांगताना गहिनीनाथ निवृत्तीनाथ दादांना म्हणतायत, निवृत्तीनाथांना म्हणतायत की निवृत्ती राया, तू जे भगवंताला मूर्त रूपामध्ये पाहतोयस ना, तसा मुळात मी नाहीच आहे. नाही मज देह, नाही मज नाव, नाही हात पाय डोळे कान. बघा गहिनीनाथ सांगतायत निवृत्तीनाथ दादांना की बाबा रे निवृत्ती राया, नाही मज देह, मला देह नाही आहे, नाही मज नाव, नाही हात पाय डोळे कान, नाही मज हाड, नाही मज मास, वायूचा स्पर्श नाही मज.
याच्याही पुढे जाऊन सांगतायत, आम्ही म्हणतो ना देवाला भोग भरवला का? अहो संपूर्ण विश्वाला अन्न पाणी जो देतो त्याला जेवण द्यायची आमची लायकी तरी आहे का? म्हणून गहिनीनाथ महाराज सांगतायत, नाही मज खाणे नाही मज पिणे, भूषणांचे लेणे मज नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, काहो दाटून होता वेडे देव आहे तुम्हा पुढे, जास नाही पोट पाट करी त्रिलोक्याचा घोट. त्याला कुठे टिळा लावणार, कुठे गंध लावणार? जो तीन लोकांचा घोटच करू शकतो. ओंजळभर पाणी म्हणजे आमचा पाण्याचा घोट असतो, पण तो तीन लोकांचा घोट करणारा त्याला कुठे आम्ही गंध लावणार? म्हणून गहिनीनाथ महाराज निवृत्तीनाथांना समजावून सांगतायत, नाही मज खाणे नाही मज पिणे, भूषणांचे लेणे नाही मज. ऐसा मी आल्हाद, आल्हाद म्हणजे विशेष, असा मी विशेष आहे. ऐसा मी आल्हाद चक्रकार फिरे. चक्रकार का म्हटलं तर फिरणाऱ्या चक्रावरती जर पाणी ओतलं तर ते पाणी दाही दिशात पडतं. याचा अर्थ चक्रकार म्हणजे मी दाही दिशेत आहे. ऐसा मी आल्हाद चक्रकार फिरे, सांभाळीत सारे लहान थोर. गहिनीनाथ गुज. आता बघा इथे गुज शब्द अंडरलाईन करा. ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाची खून, ज्ञानाचं गुज समजावून सांगितलं गहिनीनाथांनी निवृत्तीनाथ दादांना. गहिनीनाथ गुज सांगे निवृत्तीला, पहावे ते डोळा निजरूप, पहावे ते डोळा निजरूप. आणि तोच ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म जेव्हा खेचर स्वामींकडून नामदेव महाराजांना मिळालं तेव्हा ते वर्म समजल्याच्या नंतर नामदेव महाराज सुद्धा म्हटले की तुझी या सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझी या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणूनी शरण आलो. मेघाने वर्षावे, पर्वती बैसावे, वायूने विचरावे सत्य तुझे, नामा म्हणे काही न हले साचार, प्रभू तू निराधार पांडुरंगा. निराधार म्हणजे ज्याला कुठलाच आधाराची गरज नाहीये, तो दिसतही नाहीये. ना कागज रखता है ना किताब रखता है, फिर भी सारी दुनिया का हिसाब रखता है. प्रभू तू निराधार पांडुरंगा. पांडुरंग म्हणजे काय? पा म्हणजे पाहणारा, डू म्हणजे कधीही न डुबणारा, र म्हणजे रंगरूपाहून न्यारा आणि ग म्हणजे गगनापेक्षाही विशाल. असा पांडुरंग जाणून घ्या. कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता मला जाणायचे. ती जर तुम्हाला तहान असेल, भूक असेल तर आज संत निरंकारी मिशन जगामध्ये तो सत्याचा, ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाची खून दाखवण्याचं महान कार्य करत आहे.
खरं तर त्यांचं म्हणणं तेच आहे की जब तक न देखो अपनी नैनी तब तक न मानू गुरु की कहनी. की जोपर्यंत तुम्ही तुमच्या डोळ्यानं त्या ईश्वराला पाहत नाहीये तोपर्यंत तुम्ही आमचं पण म्हणणं ऐकू नका. पण एक वेळ या त्या आध्यात्मिक गुरुला शरण जा. खरं तर लोक म्हणतात ना, माझ्या जीवनामध्ये सोन्याची संधी आली पाहिजे. अहो, सोन्याची संधी प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असते, पण त्या संधीचं सोनं करणारे लोक बोटावर मोजण्या इतके असतात. आत्ता जानेवारीच्या चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस तारखेला महाराष्ट्रातल्या प्रत्येक भाविकांसाठी सोन्याची संधीच आलेली आहे. निरंकारी संत समागम होतोय आणि तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं पाहण्याची सुवर्ण संधीच आलेली आहे तुमच्याकडे चालून. आणि तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ती सुवर्ण संधी आलेली आहे. जर आपल्या आयुष्याचं सार्थक करायचं असेल, सोनं करायचं असेल तर बोटावर मोजण्या इतक्या लोकांनी ती सुवर्ण संधी घेऊ नये, तर सर्व सादर आमंत्रित आहेत. येत्या जानेवारीला चोवीस, पंचवीस आणि सव्वीस तारखेला खरं तर हजार एकरच्या मैदानामध्ये याची देही देही याची डोळा पाहिला मी मुक्तीचा सोहळा असं म्हणण्यासारखा धर्तीवर स्वर्ग काय असतो तो पाहायचा असेल तर नक्की एक वेळ निरंकारी संत समागम मध्ये येऊन तो ज्ञानाचा बोध आणि ज्ञानाचा इशारा घ्या बाबांनो. प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी.